सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
जगाच्या जखमेसाठी मलम घरोघरी वाणीचा श्लोक. हे जे जखमा ज्या जगाच्या झालेल्या आहेत, समाजाच्या झालेल्या आहेत, त्या जखमांवरचा मलम जो आहे तो साहित्यिकच लावू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं, वासंतीताई 34वं हे साहित्य संमेलन आहे. 34वं साहित्य संमेलन ज्या पद्धतीने या पलूसमध्ये होत आहे, वासंतीताई असतील, प्राध्यापक संतोष काळे असतील, डॉक्टर पार्लेकर असतील आणि त्यांच्यासोबत सर्व जी काम करणारी ही मंडळी असेल, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. कारण मराठी माणसाविषयी असं म्हटलं जातं की मराठी माणूस एकमेकाचे पाय खेचतो, तो त्याला पुढे जाऊ देत नाही, त्याला आपण खेकड्याची प्रतिमा देतो. परंतु मला असं वाटतं की मराठी माणूस तसा नाहीये. तर मराठी माणसाविषयी असं म्हटलं जातं की मराठी माणूस कसा, की वर्ण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, वर्ण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, आणि अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा. हा गाणी कशी ऐकतो की नीटच नेसन कानी बुगळी, नीटच नेसन कानी बुगळी, नथनी मध्ये शुभ्र हिरा, आणि सैल जराशा अंबाळ्यावर निशिगंधाचा मस्त तुरा, सैल जराशा अंबाळ्यावर निशिगंधाचा मस्त तुरा. ज्या वेळेला एका बाजूला आम्ही मराठी माणसाविषयी असं म्हणतो की वर्ण रांगडा कणखर काळा ओबळ धोबळ मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा, मग आमच्या माता आमच्या भगिनी याही काही कमी नाहीये. आणि म्हणून मी त्यांच्यासाठी नेहमी असं म्हणतो की जिजाईचं बळ पाठी, कारण वासंतीताई इथं प्रत्येक वक्ता हे बोलून गेला की 34 संमेलन झाली आणि त्यात सर्वात मोठा सहभाग हा वासंतीताईंचा होता. आज त्या एका दुःखाच्या घटनेमधून बाहेर पडतायत नाही पडतायत, तोवरच हे संमेलन थकलं होतं, तरी सुद्धा त्या बुरुजासारख्या घट्टपणे या ठिकाणी रोवून उभ्या आहेत. खरं तर त्यांच्यासाठी ह्या दोन ओळी आहेत की जिजाईचं बळ पाठी मुखी सावित्रीची वाणीर, आणि सखी अहिल्या सोबती माझ्या मी झाशीची राणी र.
ही जी झाशीची राणी आहे, ज्या पद्धतीनं या ग्रामीण भागामध्ये पलूस सारख्या एका छोट्या गावामध्ये, आज तालुका जरी असला तरी हा आपला ग्रामीण भाग आहे, त्या ठिकाणी वासंतीताई उभ्या राहतात, त्यांच्यासोबत 10 महिला उभ्या राहतात आणि त्याच ठिकाणी ज्येष्ठ महिलांचा ज्या पद्धतीने आपण सत्कार केला, मला असं वाटतं की या वेळेला 4 महिलांचा केला, यानंतर 40 महिलांचा सत्कार कसा होईल हे आपण बघूया. कारण जे साहित्य आहे ते येतं कुठून? प्रत्येक कवी असेल, कथाकार असेल, कादंबरीकार असेल, कथाकार जेव्हा सांगतो, गदिमा, दमा मिरासदार, शंकर पाटील आणि व्यंकटेश माडगुळकर यांनी कथा जी आहे ती गावागावापर्यंत पोहोचली. ही तिघं जे ज्येष्ठ साहित्यिक होते, कथाकार होते, शंकर पाटील, दमा मिरासदार आणि व्यंकटेश माडगुळकर, त्यांनी अक्षरशः म्हणजे महाराष्ट्र पिंजून काढला. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी कार्यक्रम केले. दादांचा सहवास, दमा मिरासदारांचा सहवास मला जास्तीत जास्त लाभला. मी खरोखर स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मला चांगलं आठवत आहे, वाल्टर नावाचं इंग्लिश मधलं एक वृत्तपत्र होतं. दादा सांगायचे की नेमकी कथेची निर्मिती कशी झाली असेल, नेमकी कथा जन्माला कशी आली असेल. दादा म्हणायचे की ज्या वेळेला माणसाला काही कळत नव्हतं, वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टींची सुद्धा त्याच्याकडे कमतरता होती, ती भरून काढण्यासाठी तो आधी असं म्हटलं असेल आपल्या सोबतच्या माणसाला, जो काही त्याच्यासोबत ज्येष्ठ असेल त्याला, की त्याला भूक लागली तर तो म्हणत असेल की ए मला भूक लागली, समोरच्या झाडाची जी पानं आहेत, समोरच्या झाडाची जी फुलं आहेत, समोरच्या झाडाचं जे फळ आहे ते मला खायला देणार. त्याला थंडी वाजत असेल, ऊन लागत असेल, वारा लागत असेल, त्यावेळेला तो असं म्हटलं असेल की अरे आपल्याला थंडी वाजते ना, त्या दगडाच्या कपारीच्या मागे जाऊयात आणि तिथं आपण आपल्या शरीराचं संरक्षण करूया. ज्या वेळेला खाऊन झालं, त्याला झोपेची जागा सुद्धा मिळाली, मात्र झोप लागत नाही, तर तो आपल्या शेजारच्या माणसाला सांगत असेल, अरे मला झोप येत नाही. तो म्हणत असेल, अरे आता खाऊन झालं, आपण या थंडी ऊन वाऱ्यापासून वाचावं म्हणून एका ठिकाणी येऊन आपण थांबलो आहे, इथं आपण झोपू शकतो. तू म्हणतो मला झोप लागत नाही. तर त्यावेळेस तो माणूस त्याला म्हटला असेल की ए, मला एक गोष्ट सांगणार. आणि मग ती गोष्ट सांगता सांगता कथेची निर्मिती झाली असेल. आणि ही कथेची निर्मिती कशी झाली, ज्या वेळेला गावांमध्ये त्या काळी श्रीरामाच्या असतील, श्रीकृष्णाच्या असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या असतील, या कथा सांगितल्या जायच्या आणि त्या कथा ऐकण्यासाठी मोठमोठी सभागृह त्यावेळेला नव्हती. आता ती सभागृह आहेत, परंतु त्यावेळेला मंदिराच्या कुठल्या तरी सभागृहामध्ये, मंदिराच्या मंडपामध्ये त्या ठिकाणी त्या कथा कथन व्हायच्या. माझी आजी अशीच कथा करायची आणि ती सांगायची की या कथेची निर्मिती कशी झाली, या कवितेची निर्मिती कशी झाली. ज्या वेळेला मी तिचं ऐकायचो, आपल्याला माहिती आहे की उखाणा जो असतो तो उखाणा एक कविताच आहे. त्यावेळेच्या त्या महिला ज्या असायच्या त्या लांब लचक उखाणा घ्यायच्या. आता ज्या पद्धतीने उखाणा आलाय त्याला असं म्हणतात की शॉर्ट बट स्वीट, अगदी दोन ओळीमध्ये उखाणा घेतला जातो. तो काळ असा होता की लांब लचक उखाणे घेतली जायची. आणि मग असं त्यावेळेच जेव्हा आपण बघतो तेव्हा असं वाटतं की कवितेची निर्मिती ही तिथून झाली असणार आहे. तर माझ्या आजीने मला सांगितलं की तुला जर कविता तयार करायची आहे तर तुला या गोष्टींचा अभ्यास करावा लागेल. आणि म्हणून मी ते एकदा त्या उखाण्याचं म्हटलं, ह्या उखाणा म्हणतायत, ह्या एवढा लांब लचक उखाणा म्हणतायत, आपल्याला तसं काही करता येतं का? आणि म्हणून मी असं म्हटलं की गावाला सोडलं पुढे लागलं पोस्ट, गावाला सोडलं पुढे लागलं पोस्ट, काय सांगू तुम्हाला तालुक्याची गोष्ट. गावाला सोडलं पुढे लागलं पोस्ट, काय सांगू तुम्हाला तालुक्याची गोष्ट. कॉलेज करता करता जिल्हा गेला पार आणि तिथं छेडली काळजाची तार. गाव माझं खेड्याचं, गाव माझं खेड्याचं, बोली खानदेशी, जळगावच्या केळीची सर येईल कशी, महाराष्ट्र दर्शन करू म्हणे राणी. आणि सुरुवातीला गाठलं अजिंठा लेणी, लेणी पाहता पाहता पडला हिचा छल्ला, लेणी पाहता पाहता पडला हिचा छल्ला, पुढे लागला देवगिरी किल्ला. आईच्या दर्शना तुळजापूरला गेलो, नामाच्या गजरात पंढरीला आलो, देहूत तरंगली तुकाराम गाथा, ज्ञानियाच्या चरणी ठेवला मी माथा. पेशवाई थाट आणि पुणेरी वाणी, पेशवाई थाट पुणेरी वाणी, दगडूशेठ गणपती भरलाय मनी. डेक्कनच्या राणीनं खंडाळा पाहिला, लोणावळ्याची चिकली स्वाद मनी राहिला. कर्जतचा वळा माथेरानची थंडी, कर्जतचा वळा माथेरानची थंडी, आणि महाबळेश्वरला पाहिली इंग्रजांची दिंडी.
महाराष्ट्र दर्शन आनंदात झालं. काय सांगू दोस्तांनो, गाव माझं आलं. एसटीतून पाहिला गावाचा पार, पिंपळ ही आनंदी होते हिरवेगार. गावाच्या माझ्या किती गुण गाऊ, खिल्लारी जोडी सवे शेतावर जाऊ. वळणाची वाट नदीचा काठ, हळूहळू चढूया डोंगराचा घाट. वळणाची वाट नदीचा घाट, हळूहळू चढूया डोंगराचा घाट. काळी काळी माती त्यात हिरवीगार शेती, काळी काळी माती त्यात हिरवीगार शेती, शेतातील पीकही जपतात नाती. शेत शेताला बांध, शेताच्या बांधावर चरत होत्या गाई. शेत शेताला बांध, शेताच्या बांधावर चरत होत्या गाई. गाईला पाहताच आठवली आई, आईच्या हातात दुधाचा कप, आईच्या हातात दुधाचा कप आणि पुनवेसाठी चंद्राचं 12 वर्षाचं तप, पुनवेसाठी चंद्राचं 12 वर्षाचं. मग तेव्हा मला विचार आला की नेमकी कथा कशी निर्माण होत असेल आणि कविता कशी निर्माण होत असेल आणि कादंबरी कशी निर्माण होत असेल. हा तिचा पाया आहे, हे तिचं बीज आहे. आत्ताची मुलं जी आहेत, मी नेहमी असं म्हणतो की आत्ताची जी पिढी आहे ती भाग्यवान आहे. दिबा पाटील सर, आपण जेव्हा शाळेत जात होतो त्यावेळेला ग्रामीण भागातल्या बापाला तरी असं वाटायचं की माझ्या मुलाने जास्त शिकू नये, बरोबर आहे? आत्ताची परिस्थिती अशी आहे, इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये त्याला पुण्या मुंबईला त्याचा नंबर लागावा म्हणून आई वडील रात्री 12-12, 1-1 वाजता तिथं रांगेत उभे राहतात आणि आम्हाला जे मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळालं पाहिजे, आम्हाला जे मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळायला पाहिजे, आम्ही जे केलं नाही, जे शिकलो नाही ते त्यांनी शिकायला पाहिजे. मात्र आमची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा आमच्या आई वडिलांना वाटायचं की याने जास्त शिकू नये, जर हा जास्त शिकला, शहरात गेला, तिथंच याला नोकरी लागली, तिथंच एखादी छोकरी मिळाली, त्याने तिथंच लग्न केलं, आम्ही पत्र पाठवलं, तो त्या पत्राचं उत्तर देतो की नाही, आम्ही आंतरदेशीय पत्र लिहून पाठवलं तो ते उघडून बघतो की नाही, तार पाठवली, तुझी आई आजारी आहे, तो त्या तारेचं उत्तर देतो की नाही, फोन केला फोन उचलतो की नाही, मोबाईल केला मोबाईल उचलतो की नाही, की तिकडनं मेसेज पाठवतो, I am in meeting, I am busy. आणि म्हणून त्या बापाला भीती वाटायची की बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, बाप सांगायचा मला पोरा शिकणार किती, शिकलेल्या माणसाची मला वाटते भीती.
त्याला भीती वाटायची की पोरा शिकून शिकून, पोरा शिकून शिकून किती इमले बांधले, अरे पाया भरताना कसे आई वडील कोंडले. की बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, शिकलेल्या साहेबानं नाही पाजलं रे पाणी. की बाप सांगायचा मला पोरा इतकं शिकावं, बाप सांगायचा मला पोरा इतकं शिकावं, आणि झेप आकाशी घेताना नात मातीशी जपावं, झेप आकाशी घेताना नात. जोपर्यंत साहित्यिक असू द्या, कुठलाही कलाकार असू द्या, या मातीशी तो नाता जोडत नाही, त्याचे पाय जोपर्यंत मातीवर आहे, मातीचे आहेत, तोपर्यंतच तो त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतो. कारण आपण बघतो की आई असोत की वडील असोत, ते जे काही आपल्यावर संस्कार करतात ते संस्कार आयुष्यभर पेलण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. ग्रामीण भागातली संस्कृती अशी आहे, ग्रामीण भागामधले जे कवी आहेत, लेखक आहेत, त्या कवी लेखकांना आम्ही ग्रामीण भागातले लोक असं म्हणतो की त्यांना पुण्या मुंबईमध्ये बोलवलं जात नाही. होतं असं की पुण्या मुंबईमध्ये बोलवणाऱ्यांची संख्या ही थोडी असते. ग्रामीण भागात मोठ्या संख्येने कवी आणि लेखक आहेत आणि चांगलं सकस असं त्यांची कलाकृती आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण 34वं महाराष्ट्र साहित्य परिषद आणि स्वामी विवेकानंद मंडळ ज्या पद्धतीने हे 34वं संमेलन, ग्रामीण साहित्य संमेलन घेत आहे, या संमेलनामध्ये जास्तीत जास्त ग्रामीण साहित्यिकांचा, आता आपण पाहिलं श्रीकांत पाटील ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं, प्रत्येक जो पुरस्कारार्थी होता त्या पुरस्कारार्थीच्या त्यांच्या पुस्तकांचा त्यांनी नामोल्लेख केला, त्या पुस्तकांमध्ये नेमकं काय त्याचं सांगितलं. आणि ते जाता जाता एवढी सांगायला विसरले नाही की माय मराठीचा पुरस्कार ज्या वेळेला त्यांना पहिला पुरस्कार मला वाटतं पत्रकार भवनमध्ये माझ्या हस्ते मिळाला होता, त्यांनी मला सांगितलं की दादा तुमच्या हस्ते मला पहिला पुरस्कार मिळाला होता. आणि नंतर त्या पुरस्कारांची अक्षरशः त्यांच्यावर रीग लागली. ही रीग याच्यामुळे लागली की तुमचं जे साहित्य होतं ते साहित्य सच्च्या मातीमधलं होतं आणि त्या साहित्याला तोड नाही, म्हणून तुमचं साहित्य अनेक भाषांमध्ये जावं आणि ते जाईल, नक्की जाईल.
ही जी ग्रामीण भागातली मुलं आहेत, जे लिहिणारे आहेत, नामदेव जाधव या ठिकाणी बसलेले आहेत. नामदेव जाधव सारखा शेतकरी माणूस, त्याला जेव्हाही फोन केला त्यावेळेला तो सांगतो, दादा मी शेतामध्ये आहे, गाईला वैरण टाकतोय, गाईला पाणी पाजतोय, मी नांगर धरतोय, मी वखर धरतोय. ह्या माणसांना पुण्या मुंबईमध्ये कोण बोलवेल? मी जेव्हा त्यांची कविता वाचली, त्यांच्या तोंडून ऐकली, मी म्हटलं पुढच्या वर्षीचा पुरस्कार तुम्हाला तुमची कविता या ठिकाणी पुणेकरांना ऐकवायची आहे.
ते बाबाच आले. दिले का? ते नाही तुमच्याकडचं माझं नाही
या ठिकाणी विनोद सावंत आहे, शरयू पवार आहे, इथं दैनिक महाराष्ट्र दर्पणचे संपादक जे आहेत गुलाबराजा फुलमाळी हे आहेत.
लातूर. ते पुरस्कार द्यायचा आहे अजून दिलं नाही. तेच की मग ते पाहुणे नसते देणार ना.
या माणसांना, अशोकराव पवार आहेत, या माणसांना ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातून शहरामध्ये नेण्याचं काम मी करतोय, त्याच पद्धतीने अशा अनेक लोकांनी करावं अशी माझी इच्छा आहे.
हो, पाहुणेच नाही तसं फक्त मला तुम्ही जबाबदारी.
कारण ही माणसं जी आहे ते मातीतलं, अस्सल मातीतलं लिहित आहे, अस्सल मातीतलं हे सोनं आहे. आणि ते लिहिताना ज्या वेळेला ते आईची कविता, वडिलांची कविता, त्या शेती मातीची कविता, आपल्या बैलांविषयीची कविता, गायीविषयीची कविता, यावर्षी पाऊस जास्त आला म्हणून पीक गेलं आणि पाऊसच नाही म्हणून जे कविता लिहितात त्यांची कविता ही जनसामान्यापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि म्हणून हे पोहोचवण्याचं काम मला असं वाटतं स्वामी विवेकानंद वाचनालय जे आहे ते करताय आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्र साहित्य परिषद जी महाराष्ट्रातील आद्य प्रथम क्रमांकावरची संस्था आहे, वासंतीताई मेरू आहेत, प्राध्यापक संतोष काळे आहेत, पार्लेकर सर आणि त्यांची टीम, ही सर्व टीम ज्या पद्धतीने काम करतायत, मला असं वाटतं की ग्रामीण भागातील ही माणसं जोपर्यंत आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही काम करतायत, दिबा बागुल पाटील सरांनी सांगितलं की मी ज्या पद्धतीने माझ्या गावामध्ये साहित्य संमेलन घेतो, आईच्या नावावर साहित्य संमेलन घेतो हा माणूस. आजपर्यंत तुम्ही मला कुठलाही कवी दाखवा की ज्याने आईवर कविता केली नाही. आईवर कविता करून मोठे झालेली माणसं आहेत, बापावर कविता करून मोठे झालेली माणसं आहेत, म्हणजे त्यांचं दुःख सांगायचं, त्यांचं दुःख आम्ही इथं गाऊन दाखवायचं आणि त्याच दुःखावर आम्ही टाळ्या घ्यायच्या. जेव्हा आम्ही लहान असतो तेव्हा हे आई वडील पोचतात, कारण ते आम्हाला दुःख पचवायला शिकवतात. आई कशी असते की दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, नित अमृता समान दुःख प्राशन करावं. की दुःख सर, दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं. दुःख तुळशीचं पान, दुःख कोकिळाचं गाणं, जर टाळशील काटे दुःख गुलाबा समान. की दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा. दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा, जरी केले व्रत किती दुःख घेईल कानोसा. की दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, दुःख गाईला विचारा, दुःख भुईला विचारा, अरे कसं फाटत काळीज दुःख आईला विचारा. की दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, कधी काजळा समान दुःख नेत्री सजवावं. की दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, जगी शोधायला सुख दुःख फिरे अनवाणी, जगी शोधायला सुख दुःख फिरे. हे जे दुःख आहे, ही जी आई वडिलांची तळमळ आहे, तळमळ आहे, ज्या ज्या वेळेला मला आई आठवते त्या त्या वेळेला मी नेहमी असं म्हणतो की मला बाप आठवतो की पाय अनवाणी त्याचे पाप घामात भिजला, पाय अनवाणी त्याचे पाप घामात भिजला, पंढरीचा पांडुरंग त्याच्या उशाशी निजला. की दिस राबण्यात जाई राती आठवतो राम, दिस राबण्यात जाई राती आठवतो राम, काल सूर्यदेवानेही त्याला ठोकला सलाम. ही बापाच्या घामाची ताकद आहे. मग आई कशी की जन्मभरच जपली आईपणाची शिदोरी, जन्मभरच जपली आईपणाची शिदोरी, सुख दुःखाचे डोंगर तुझ झेलले पदरी. ती आई कुणाची असो, आमचे मबा चव्हाण म्हणतात की आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुला समान. की जन्मभरच जपली आईपणाची शिदोरी, सुख दुःखाचे डोंगर तुझ झेलले पदरी, आणि दिली आभाळाची माया जरी पदर फाटका, तुझ्या पिलांसाठी आई तुझ मोजल्या घटका, तुझ्या पिलांसाठी आई तुझ मोजल्या घटका. आपल्या पिलांसाठी, आपल्या लेकरांसाठी घटका जर कोणी मोजत असेल तर ती आई असते. आई या आयुष्यातलं जे सर्वात मोठं नाटक आहे त्या नाटकातली ती एक सर्वश्रेष्ठ कलाकार आहे आणि बाप हा सर्वश्रेष्ठ नट आहे.
ज्या वेळेला प्रत्येक माणूस मागे वळून बघेल, प्रत्येक माणूस मागे वळून बघेल, मला असं वाटतं की त्या त्या वेळेला आपला बाप हा जगातला सर्वात मोठा नट आहे आणि आपली आई ही जगातली सर्वात मोठी महानायिका आहे असं वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याला वाटत नाही त्याच्याकडे संवेदनाच नाही. जोपर्यंत तुमच्या काळजामध्ये संवेदना आहे, जोपर्यंत तुमच्या काळजामध्ये संवेदना आहे, तोपर्यंतच तुम्ही लिहू शकता, काहीतरी निर्मिती करू शकता, अन्यथा नाही आहे. कारण कलाकाराचं जीवन काय आहे? कलाकार सर्वात मोठा कलाकार आपण जर महानायिका आईला म्हणतोय, सर्वश्रेष्ठ नट जर बापाला म्हणतोय, तर मग त्या महानटाचं, त्या कलाकाराचं जगणं कसं असेल? कवी ज्या वेळेला इथं कविता सादर करतो, कांबळे सर, ज्या वेळेला तो इथं कविता सादर करतो त्यावेळेला समोरचा श्रोता सहज म्हणतो, वाह क्या बात है. दोन ओळी ऐकल्यानंतर धुळगुळ सर तो म्हणतो की वाह क्या बात आहे. ही जी वाह क्या बात आहे, ज्या वेळेला त्या दोन ओळी त्यांच्या अंतकरणामध्ये जातात त्याच वेळेला तिकडनं शब्द येतो, वाह क्या बात आहे. पण हे करताना त्या कलाकाराला किती वेदना होत असतील याचा कधी विचार केलाय? याचा कधी विचार केलाय? म्हणून मी म्हणतो की कलाकार हा दोन वेळा मरतो. एक वेळेला ज्या वेळेला ते दुःख बघतो किंवा ते दुःख भोगतो किंवा ते दुःख सोसतो त्यावेळेला, आणि दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला तो ते सादर करतो त्यावेळेला, ज्या वेळेला तो लिहितो त्यावेळेला दोनदा त्याला मरावं लागतं. आपण म्हणतो वा क्या बात आहे, ते म्हणायलाच पाहिजे, कारण तुमच्या टाळ्या वाजल्याशिवाय आम्ही म्हणणार कसं आणि बोलणार कसं आणि स्फूर्ती येणार कशी? वाजवा. तो कलाकार, तो महान कलाकार जर माझी आई असेल महानायिका आणि माझा बाप जर सर्वश्रेष्ठ नट असेल, तर मग तो असं म्हणतो की कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने. कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने. ऐ मेरे दिल के मालिक मेरे दिल पे हाथ रखना, ऐ मेरे दिल के मालिक मेरे दिल पे हाथ रखना, कहीं तेरी जुदाई से मेरा दम निकल ना जाए, कि मेरे शेरों को चाहने वालों अपने दिल को संभाल के रखना, कहीं मेरे जल जाने से आपका दिल न जल जाए.
कि आस जब बन के टूट जाती है, रूह किस तरह कसमसाती है. आस जब बन के टूट जाती है, रूह किस तरह कसमसाती है, पूछो उस बदनसीब दुल्हन से जिसकी बारात लौट जाती है. हे दुःख फक्त त्या माऊलीलाच माहिती की दुःख नेमकं काय असतं. आणि म्हणून मी म्हणतो की काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले. मला माहिती आहे तुम्हाला जेवणाची भूक लागलेली आहे, सर्वजण त्यासाठीच माझ्याकडे अगदी आतुरतेने बघतायत की दादा केव्हा थांबतायत. मात्र या कलाकाराचं, या साहित्यिकाचं, या कवीचं, कथाकाराचं, कादंबरीकाराचं ज्या ज्या वेळेला आपल्या समोर ही माणसं येतील ना, खरोखरच त्यांचा सन्मान करा. आज ज्या ज्या साहित्यिकांना त्यांच्या साहित्य कृतींना या ठिकाणी सन्मानित केलं, मीही त्यांना सॅल्यूट ठोकतो आणि सॅल्यूट मारतो की असेच अनेक पुरस्कार तुम्हाला मिळू देत. आणि वासंतीताई, मला असं वाटतं की 34 संमेलनं तुम्ही केली आहेत, त्या 34च्या पुढे अजून एक लागू देत, आमचंही आयुष्य तुम्हाला लागू दे आणि 134 तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. स्वामी विवेकानंद वाचनालय जे असेल किंवा अनेक संस्था असतील त्या तुमच्या मागे उभे राहतील. पाटील सर आहेत, दिवा सर आहेत, श्रीकांत आहेत, आमचे कांबळे सर आहेत, धुळगुळू सर आहेत आणि ही सर्व मंडळी. मग अशी श्रीकांत सरांनी म्हटलं की या ठिकाणी व्यासपीठावर जितके श्रेष्ठ ग्रेट लोक बसलेली आहेत त्याच पेक्षा जास्त श्रेष्ठ ही समोर बसलेली आहेत. या आमच्या माता भगिनी ज्या वेळेला एक औद्योगिका त्यांना त्यांच्या मसाले कंपनी त्याच्यासाठी जर तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं, याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. म्हणजे आपण फक्त साहित्यासाठीच काम करावं का? साहित्यिकाला मसाला लागत नाही का? साहित्यिकाला मसाला लागत नाही का? साहित्यिक भाजी खात नाही का? खातो ना. आणि म्हणून मग त्याच्या आजूबाजूच्या साहित्य येतं तरी कुठून?
साहित्यात पण मसाला लागतो.
जास्त जास्त मसाला,
साहित्याचे मसाला लागतो त्यावेळेला तुम्ही टाळ्या वाजवता.
त्याशिवाय गोड होत नाही साहित्य.
आणि हे साहित्याची निर्मिती होते कुठून? आपल्या आजूबाजूची पात्र, कथाकार, कादंबरीकार किंवा कवी ज्या वेळेला ती आजूबाजूची पात्र घेतो आणि तीच रंगवत असतो आणि तीच रंगवलेली पात्र आपण तिथं म्हणतो वा क्या बात आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे स्वामी विवेकानंद ग्रामीण मंडळ पलूस, महाराष्ट्र साहित्य परिषद पलूस, वासंतीताई, डॉक्टर पार्लेकर सर, प्राध्यापक संतोष काळे सर आणि त्यांची संपूर्ण टीम ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की या ठिकाणी काय होतं माहिती का, इथं गर्दीची गरज नाहीये, फक्त दर्दी लोक पाहिजे.
दर्दी माणूस पाहिजे, त्यालाच ते साहित्य. कारण साहित्य इथं तमाशा असता तर तुम्हाला हे भिंतीवर लांबवावं लागले असतात, म्हणजे त्यांनी पाडले असत्या. साहित्याचा विचारांचा कार्यक्रम आहे. तुम्ही सर्वजण विचारांशी बैठक घेणारी माणसं आहात म्हणून या ठिकाणी बसला आणि म्हणून तुम्हाला सुद्धा धन्यवाद. मी नेहमी असं म्हणतो, ताई तुमच्या सर्वांचे एक अध्यक्ष म्हणून मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो. महाराष्ट्र साहित्य परिषद पलूस शाखा असेल, स्वामी विवेकानंद ग्राम विकास मंडळ असेल आणि आपण सर्वजण त्यांचे आभार मानतो. आणि मी नेहमी असं म्हणतो की आजवर मी अनेक मंदिरांमध्ये गेलो, कधी हात जोडले कधी जोडले नाही, मात्र त्या विठ्ठलाकडे त्या पांडुरंगाकडे स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. आज या ठिकाणी या पलूसच्या पवित्र मातीत जर मला त्या पंढरीच्या पांडुरंगाकडे, त्या विठ्ठलाकडे, त्या परमेश्वराकडे जर काही मागायचं असेल तर मी स्वामी विवेकानंद ग्राम विकास मंडळासाठी मागेल, महाराष्ट्र साहित्य परिषदेसाठी मागेल, वासंतीताईंसाठी मागेल, संतोष काळे सरांसाठी मागेल, डॉक्टर पार्लेकरांसाठी मागेल, या सर्व मंडळीसाठी मागेल आणि तुमच्यासाठी मागेल की पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा. पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा, की ही जुळावी तार आणि सूरकानी येऊ दे, ही जुळावी तार आणि सूरकानी येऊ दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू.